नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या हिवाळी अधिवेशनात पूर्ण. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजची अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ, चला सुरू करूया. आगामी वर्षात अर्थातच दोन हजार चोवीस मध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होणार आहे. शिवाय महाराष्ट्रासह देशातील काही राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका देखील होणार आहे. अशा परिस्थितीत महाराष्ट्र राज्य शासनाच्या माध्यमातून तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला साधण्याचा प्रयत्न केला जात आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना देखील शासनाकडून खुश केले जात आहे. सध्या उपराजधानी नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या हिवाळी अधिवेशनात आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे सरकारच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांच्या काही प्रलंबित मागण्या पूर्ण केल्या जातील अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. राज्य कर्मचारी जुनी पेन्शन योजनेसह सेवानिवृत्तीचे वय वाढवणे आणि अन्य अनेक मागण्या प्रलंबित आहे. दरम्यान आज जुनी पेन्शन योजनेच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्य मुख्य सचिव महेश सौनिक यांच्यासह कर्मचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची सायंकाळी पाच वाजता महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीत जुनी पेन्शन योजनेबाबत सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. यासोबत कर्मचाऱ्यांच्या अनेक इतर मागण्या हिवाळी अधिवेशनात पूर्ण केल्या जाऊ शकतात असा अंदाज आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढवणार. सध्या केंद्र सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष एवढे आहे. सोबतच देशातील विविध घटक राज्यांमधील राज्य कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय देखील साठ वर्ष एवढे आहे. विशेष म्हणजे राज्यातील विविध संवर्गातील गट ड मधील कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्तीचे वय देखील साठ वर्ष एवढे आहे. पण इतर संवर्गातील कर्मचाऱ्याचे सेवानिवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न वर्ष एवढेच आहे. त्यामुळे सदर कर्मचाऱ्याचे सेवानिवृत्तीचे वय दोन वर्षांनी वाढवले गेले पाहिजे अशी मागणी गेल्या कित्येक वर्षापासून शासन दरबारी उचलून धरण्यात आली आहे. मात्र राज्य कर्मचाऱ्यांची ही मागणी हिवाळी अधिवेशनात पूर्ण होऊ शकते अशी शक्यता आहे. गेल्या काही दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील याबाबतचा प्रस्ताव शासन दरबारी विचाराधीन असल्याचे सांगितले होते. यामुळे आता या प्रस्तावावर लवकर सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. यासोबतच आश्वासित प्रगती योजनेमधील ग्रेड पी एस वीस कमाल मर्यादा काढणे, उत्कृष्ट कामाबद्दल आगाऊ वेतनवाढ, सातव्या वेतन आयोगामध्ये वेतन त्रुटी आढळून आलेल्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू करणे इत्यादी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या असून या देखील मागण्यावर हिवाळी अधिवेशनात आगामी निवडणुकीचा काळ पाहता सकारात्मक निर्णय होईल अशी शक्यता आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.